सभापती महिला व बालकल्याण विकास विभाग जिल्हा परिषद नंदुरबार, सन्माननीय संचालिका विसरवाडी एज्युकेशन सोसायटी विसरवाडी, तसेच व्यासपीठावर माननीय डॉक्टर जयश्रीताई माणिकरावजी गावित, सन्माननीय प्राचार्य लोकनेते माणिकराव गावित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय विसरवाडी, तसेच माननीय डॉक्टर दिनेश पाटील क्रीडा संचालक उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव हे सुद्धा उपस्थित आहेत. तर आजच्या या कार्यक्रमासाठी विसरवाडी एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय संचालक आदरणीय जयसिंग दादा गावित साहेब, त्याचबरोबर सर्व संघ व्यवस्थापक, सर्व सन्माननीय पंच, सर्व निवड समितीचे सदस्य, क्रीडा संचालक यांचं सुद्धा मी आणि सर्व स्पर्धक यांचं सुद्धा मी आमच्या विद्यालयामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय श्री भरतभाऊ माणिकरावजी गावित यांनी स्वीकारावं अशी मी आयोजकांच्या वतीने विनंती करतो. सर्वांनी टाळ्या वाजवून अध्यक्ष साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. तर मी आजच्या या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले सन्माननीय श्री भरतभाऊ माणिकरावजी गावित यांचं स्वागत आदरणीय डॉक्टर राहुल ठाकूर सर करतील अशी त्यांना विनंती करतो. सर्व प्रेक्षकांनी, स्पर्धकांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्यानंतर माननीय सौ संगीताताई भरत गावित, माजी सभापती महिला व बाल कल्याण विभाग जिल्हा परिषद नंदुरबार, त्या सुद्धा ताई साहेब उपस्थित आहेत. उद्घाटक म्हणून त्यांनी स्थान स्वीकारावं महिला गटासाठी. तर मी आदरणीय प्राचार्य डॉक्टर जयश्रीताई गावित यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते आदरणीय सौ संगीताताई गावित साहेब यांचं स्वागत करायचं. मी आदरणीय भाऊसाहेबांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते माननीय डॉक्टर दिनेश पाटील सर, क्रीडा संचालक उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव यांचं आपण स्वागत करायचं आहे. डॉक्टर दिनेश पाटील सर पुरुष गटाचे उद्घाटक म्हणून आपण स्थान स्वीकारावं अशी मी आपणास विनंती करतो. भाऊसाहेबांच्या हस्ते पाटील सरांचं स्वागत झालेलं आहे. मी आदरणीय जयश्रीताई गावित यांना विनंती करतो की आपण माननीय सौ संगीताताई भरत गावित यांचं आपण स्वागत करायचं आहे. आपल्या विसरवाडी एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय संचालक जयसिंग दादा गावित साहेब यांचं स्वागत डॉक्टर राहुल ठाकूर सर करतील.
यानंतर अनुक्रमे या ठिकाणी मी क्रीडा संचालकांची नावं घेणार आहे, जे संघ व्यवस्थापक व्यवस्थापक आहेत. त्यानंतर स्टेजवर उपस्थित मान-, माननीय डॉक्टर श्रीकृष्ण बेलोरकर सर यांचं सुद्धा स्वागत डॉक्टर राहुल ठाकूर सर करतील अशी त्यांना विनंती करतो. आदरणीय भाऊसाहेबांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते बेलोरकर सरांचं स्वागत करायचं आहे. यानंतर सर्व संघ व्यवस्थापक अनुक्रमे या ठिकाणी मी माननीय भाऊसाहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते सर्व जे क्रीडा संचालक आहेत त्यांचा आपण स्वागत व सत्कार करायचा आहे. Doctor B R Chalse sir, Sonamai महिला महाविद्यालय शहादा. यानंतर सर्व सत्कार जे आहेत आदरणीय भाऊसाहेबांच्या हस्ते होतील. यानंतर doctor L K Pratale sir, Dhule विभाग, चाळसे सर. यानंतर doctor L K Pratale sir, Dhule विभाग. यानंतर डॉक्टर दिनेश तांदळे सर, एरंडोल विभाग. सर्व स्पर्धकांनी प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर प्राध्यापक मुकुंद सिरसाट सर, एरंडोल विभाग, मुकुंद सिरसाट सर. त्यांच्यानंतर माननीय प्राध्यापक जुनेद काजी सर, नंदुरबार विभाग. यानंतर doctor T N Das sir, Nandurbar विभाग. सर्व स्पर्धकांनी आपण टाळ्या वाजवायला हरकत नाही, आपला वॉर्मअप होऊन जाईल. याच्यानंतर आपल्याला गेम खेळायचा आहे. यानंतर प्राध्यापक अमर हटकर सर, जळगाव विभाग. यानंतर सर्व सन्माननीय निवड समितीचे जे सदस्य आहेत त्यांची नावं मी या ठिकाणी घेणार आहे, त्यांचं सुद्धा स्वागत आदरणीय भाऊसाहेब करतील. Doctor Devdatt Patil sir, Marwar college Jalgaon. Doctor Devdatt Patil, Marwar college Jalgaon. Doctor Rajesh Sonawane, Shahada college.
Doctor Hasin Tadvi sir, Sakri college. Hasin Tadvi sir, सचिव नंदुरबार विभाग क्रीडा समितीचे. प्रणव बेलोरकर, जळगाव टीम के कोच जो आहे, त्यांचं सुद्धा स्वागत आदरणीय भाऊसाहेब करतील. जे सन्माननीय पंच आहेत त्या सर्व पंचांनी अनुक्रमे व्यासपीठावर यायचं आहे. आदरणीय भाऊसाहेब आपल्या शुभ हस्ते आपला सत्कार करणार आहेत. माननीय श्री हरीश पाटील सर, नवापूर. माननीय श्री आर जे कोकणी सर, खांडबारा. तदनंतर आदरणीय श्री प्रफुल्ल गावित सर, बोरपाडा पंच. प्रफुल्ल गावित सर आताच नेमकी पंच परीक्षा पास झालेले आहेत. पंच परीक्षा पास झालेले अंकुश गावित सर, अंकुश गावित. त्यानंतर नैलेश गावित सर, खांडबारा. श्रीराम कोकणी सर, कुमार वळवी सर, नावली. आदरणीय श्री डॉक्टर श्रीकृष्णा बेलोरकर सर करतील. श्रीकृष्णा बेलोरकर सर करतील, माजी विद्यापीठ क्रीडा मंडळ सदस्य, एम जे महाविद्यालय, जळगाव.
धन्यवाद सर. प्रस्ताव प्रास्ताविकापूर्वी आजच्या या सुंदर स्पर्धेचं आयोजन, क्रीडांगण तयार करणारे आणि या स्पर्धेचे आयोजन सचिव सेक्रेटरी, आंतरविभागीय खो खो महिला व पुरुष स्पर्धेकरिता स्पर्धेचं आयोजन या लोकनेते माणिकराव गावित महाविद्यालय विसरवाडी या महाविद्यालयाने स्वीकारलं, त्याबद्दल मी विद्यापीठाच्या वतीने सर्वप्रथम या महाविद्यालयाचे आभार व्यक्त करतो. आजच्या या स्पर्धेमध्ये आपण बघताच ग्रामीण भाग असून सुद्धा अतिशय सुंदर असं क्रीडांगण, अगदी राष्ट्रीय स्पर्धेला लाजवेल असं क्रीडांगण वातावरण या ठिकाणी तयार आहे. आणि खरं तर हेच वातावरण खेळाडूंना आवश्यक असतं. दरवर्षीच आपण या ठिकाणी खूप चांगल्या सुंदर स्पर्धा घेतात. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित आजच्या या स्पर्धेचे उद्घाटक, या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय भरतदादा गावित, या महाविद्यालयाच्या प्राचार्या तसेच आदरणीय गावितताई, उत्तर महाराष्ट्र क्रीडा विद्यापीठाचे क्रीडा संचालक, आमचे मार्गदर्शक, राष्ट्रीय खो खो खेळाडू आदरणीय डॉक्टर दिनेश पाटील सर, या संस्थेचे संचालक आणि या स्पर्धेचे आयोजन सचिव डॉक्टर राहुल ठाकूर, नंदुरबार विभागातील सर्व क्रीडा संचालक, जळगाव धुळे विभागाचे सर्व संघ व्यवस्थापक, खेळाडू खेळाडू विद्यार्थी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या या विभागीय स्पर्धेमधून स्पर्धेमध्ये आज एकूण साठ महिला व साठ पुरुष असे एकशे वीस स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आहे. आपापल्या विभागामध्ये झालेल्या अत्यंत चुरशीच्या स्पर्धेत विजय संपादन करून आणि या स्पर्धेमध्ये निवड होऊन विभागीय संघात या खेळाडूंचं स्थान या ठिकाणी निश्चित केलं आणि आता या स्पर्धेमधून आपल्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा संघ हा आंतर विद्यापीठ पश्चिम विभागीय स्पर्धेसाठी निवडला जाणार आहे आणि त्यासाठी खरी कस लावणारी स्पर्धा विद्यापीठ स्पर्धेच्या संघात सहभागी होणे खूप महत्त्वाची बाब आहे आणि या स्पर्धेसाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत. लगेच या स्पर्धेला सुरुवात होईल. ह्या स्पर्धा अत्यंत चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात व्हाव्यात, होतीलच, कारण या स्पर्धेकरता लाभलेले पंच आणि या नंदुरबार जिल्ह्याचे सेक्रेटरी जे राज्यस्तरावर आहेत आमचे राजूदादा सोनवणे, खो खोचे या नंदुरबारचे क्रीडा महर्षी आहेत, खो खोसाठी स्वतः वाहून घेतलेल्या एक राज्य स्पर्धा त्यांनी आयोजित केल्या आहेत. मी राजूदादाचं या ठिकाणी अत्यंत आभार व्यक्त करतो की त्यांनी आपल्या जिल्ह्यातील एवढे पंच ऑथोराइज पंच आपण तयार केलेत आणि मागील महिला नुकतीच पंच परीक्षा घेऊन एक ऑथोराइज पंच या स्पर्धेला आपण दिले, त्याबद्दल जिल्हा खो खो संघटनेचे सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि मला प्रास्ताविकाची संधी दिल्याबद्दल आयोजकांचे सुद्धा या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
यानंतर पुन्हा एकदा आयोजकांच्या वतीने पंच परीक्षा नुकतीच पास झालेले जे दोन पंच आहेत ते म्हणजेच आमच्याच विद्यालयाचे माननीय दादासो श्री माणिकरावजी गावित सार्वजनिक हायस्कूल व ज्युनियर कॉलेज विसरवाडी येथील शिक्षक आदरणीय सुमन गावित सर हे सुद्धा खो खो पंच परीक्षा पास झालेले आहेत. मी आदरणीय भाऊसाहेब आपणास विनंती करतो की आपण त्यांचं सुद्धा आपल्या शुभ हस्ते स्वागत व सत्कार करायचा आहे. सुमन गावित सर. आणि आमच्याच विद्यालयाचे परत श्री जयराम गावित सर हे सुद्धा नुकतेच पंचपरीक्षा पास झाले, म्हणून मी जयराम गावित सर यांना स्टेजवर येण्यासाठी विनंती करतो. आदरणीय भाऊसाहेब आपणास पुन्हा एकदा विनंती की आपण आपल्या शुभ हस्ते जयराम गावित सर यांचं स्वागत व सत्कार करायचा आहे.
मित्रांनो, इतिहास रचायचा असेल जर पुस्तकाच्या पानावर, इतिहास रचायचा असेल जर पुस्तकाच्या पानावर, तर जीव लावून खेळा खेळाच्या मैदानावर, तर जीव लावून खेळा खेळाच्या मैदानावर. मी माननीय डॉक्टर दिनेश पाटील सर, क्रीडा संचालक, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव, आपणास विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठांतर्गत असलेल्या आंतरविभागीय खो खो क्रीडा स्पर्धांच्या आजच्या उद्घाटन सोहळ्याचे अध्यक्ष तथा उद्घाटक या संस्थेचे अध्यक्ष आणि आपल्या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सन्माननीय सदस्य, समाजसेवक आदरणीय भरत भाऊ गावित, मंचावर उपस्थित असलेल्या या महाविद्यालयाच्या प्राचार्या आदरणीय जयश्री गावित मॅडम, मंचावर उपस्थित असलेल्या महिला बालकल्याण विभागाच्या माजी सभापती आदरणीय ताईसाहेब संगीता गावित मॅडम, विद्यापीठ क्रीडा मंडळाचे सन्माननीय सदस्य आमचे मित्र डॉक्टर बेलोरकर सर, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेले आदरणीय जयसिंग दादा गावित, डॉक्टर राहुल ठाकूर, नंदुरबार विभागाचे सचिव डॉक्टर हसीन तडवी सर, या संस्थेतील कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय अहिरराव सर, विविध विभागातून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे निवड समिती सदस्य डॉक्टर राजेशजी सोनवणे, मंचावर उपस्थित असलेले आमचे डॉक्टर देवदत्तजी पाटील, दिनेशजी तांदळे, भरतजी चालसे सर, जुनेदजी काझी, डॉक्टर तारकदास, लिंबाजी पडताडे, विविध महाविद्यालयातून विभागातून उपस्थित असलेले सर्व शारीरिक शिक्षण संचालक, संघ व्यवस्थापक, प्रशिक्षक, निवड समिती सदस्य, आमचे नुकतेच पंचपरीक्षा उत्तीर्ण झालेले सर्व पंचमंडळ, प्रेक्षक, खेळाडू, मित्रमैत्रिणींनो, मी आपला खूप वेळ घेणार नाही. या ठिकाणी फक्त सुरुवातीला एवढंच सांगू इच्छितो की गेल्या अनेक वेळा या संस्थेच्या माननीय अध्यक्ष महोदयांनी अनेक वेळा विषय ज्या ज्या वेळेस येतो त्या त्यावेळेस आदरणीय भरत भाऊ सांगतात की या आमच्या प्रिमायसिसमध्ये जे काही क्रीडांगणं असतील किंवा क्रीडा सुविधा असतील किंवा क्रीडा स्पर्धा कुठल्या कुठल्या आपण घेऊ शकतात हे आपण केव्हाही आम्हाला सांगा, आम्ही सदैव तयार आहोत आणि जे जे सहकार्य लागेल ते आमची संस्था निश्चितच करतील. आणि आदरणीय प्राचार्य महोदया सुद्धा अनेक वेळा या बाबींचा उल्लेख करत असतात. मित्रांनो, सांगायचा उद्देश आणि तात्पर्य एवढंच आहे, असे खूप आपल्या तिघ जिल्ह्यांमध्ये मोजकेच संस्था चालक आहेत की जे शैक्षणिक क्षेत्राबरोबर क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्राला सुद्धा तेवढाच वाव देतात, किंबहुना क्रीडा क्षेत्रासाठी त्यांचं पारडं ते नेहमी जड ठेवतात. असे खूप कमी संस्था चालक आहेत मित्रांनो, आणि त्यापैकी भरत भाऊ एक आहेत. आणि सगळ्यांनी आपण या गोष्टींसाठी आपण टाळ्या वाजवूयात आणि त्यांचे आभार मानूयात मित्रांनो. मित्रांनो, खेळाडूंसाठी दोन तीन गोष्टींची खूप नितांत आवश्यकता असते. पहिलं तर मैदानाची जी काही सुविधा असते ती चांगली असावी, सुरेख असे मैदान असावे, कारण चांगलं मैदान असलं की आपल्याला आपला परफॉर्मन्स सुद्धा चांगला देता येऊ शकतो. मैदानाअभावी किंवा मैदान चांगलं नसेल तर त्याचा परिणाम आपल्या परफॉर्मन्सवर होतो आणि किंबहुना त्या परफॉर्मन्सचा जे काही कमतरता असते त्याचा परिणाम आपल्या निवडीवर होत असतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं उत्कृष्ट मैदान असावं आणि ते उत्कृष्ट मैदान आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी या संस्थेने उपलब्ध करून दिलेले आहे. मित्रांनो, मगाशी वारंवार आपण आदरणीय अध्यक्ष महोदयांनी सुद्धा या ठिकाणी उल्लेख केला, एवढे पंच आपल्याकडे उपलब्ध आहेत. भाऊ, या जिल्ह्याचं आणि विशेषतः विसरवाडी असेल, नवापूर असेल, खांडबारा असेल, ह्या बेल्टची एक विशेषता आहे. या ठिकाणी प्रचंड प्रमाणात खो खो खेळाडू निर्माण होत असतात आणि ते खो खो खेळाडू फक्त तालुका जिल्हा लेवलपर्यंत न थांबता अगदी मग विद्यापीठ असेल, राष्ट्रीय स्तरावरच्या स्पर्धा असतील, राज्य स्तरावरच्या स्पर्धा असतील, त्या स्पर्धांमध्ये सहभागी होतात, निवड त्यांची होत असते. आणि आपल्या योगायोगाने नंदुरबार जिल्ह्याचे जे सेक्रेटरी आहेत, सचिव आहेत, ते आपले वसंतराव नाईक कॉलेजचे शहाद्याचे फिजिकल डायरेक्टर आहेत आणि ते स्वतः राष्ट्रीय खेळाडू आहेत. म्हणून ते पाठपुरावा करून कोणत्या बेल्टमध्ये, कोणत्या तालुक्यात, कोणत्या ठिकाणी किती माजी खेळाडू आहेत अशा सगळ्यांना ते परीक्षा देण्यास प्रवृत्त करतात आणि तत्पूर्वी ते मार्गदर्शन करतात. म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या भागातून हे एवढे पंच निर्माण झाले आणि राज्याला सुद्धा राज्याला सुद्धा आवर्जून उल्लेख करेल भाऊ, धुळे जळगावपेक्षा नंदुरबार जिल्हा हे राज्याला सगळ्यात जास्त पंच पुरवत असतं आणि राज्यस्तरीय स्पर्धा यशस्वीरित्या ज्या पार पडतात, स्पर्धा पार पडतात, त्याच्यात सगळ्यात मोठा हातभार नंदुरबार जिल्ह्याचा असतो.
तर असे चांगले पंच आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झाले. पंच चांगले असले म्हणजे निर्णयही चांगले येतात आणि निर्णय चांगले आले म्हणजे रिझल्ट निकाल सुद्धा चांगला लागत असतो. म्हणून आपण पंचांनी निर्णय दिलेले जे काय असतील, आणि मी तर म्हणतो या आपल्या सगळ्यांना माहिती आहे बऱ्याचशे किचकट नियम या खेळात आहेत. कदाचित काही वेळा त्या खेळाडूला ते पटत नाहीत किंवा ते स्वतः पटवून घेत नाहीत, परंतु आपण खेळाडू वृत्ती दाखवाल, खेळाडू वृत्ती दाखवायची आणि पंचांचा निर्णय मान्य करायचा. मित्रांनो, एक दुसरं अजून सांगावं असं वाटतं, गेल्या काही वर्षांपूर्वी आपला खो खोचा पुरुषांचा संघ अखिल भारतीय स्तरावर तृतीय क्रमांक प्राप्त केला होता आणि त्या खेळाडूंना किंवा त्या संघाला ब्रॉन्झ मेडल मिळालं होतं. आता त्या गोष्टीला बराचसा कालावधी उलटून गेलेला आहे. आता आमच्या अपेक्षा आपल्याकडून लागल्या आहेत की जो काही कालावधी दहा बारा वर्षाचा गेला आहे तो आपण भरून काढायचा आहे. किमान ह्या वर्षी आपल्या दोन्ही संघांना दोन्ही संघांना आपण अखिल भारतीय स्तरावरच्या प्रथम तीनात स्थान नक्कीच प्राप्त कराल अशी अपेक्षा आपल्या सर्व खेळाडूंकडनं मी व्यक्त करतो मित्रांनो, आणि आपण निश्चितच ते मिळवाल. आणि एक दुसरा उल्लेख या ठिकाणी करू इच्छितो, ज्या ज्या वेळेस विसरवाडीच्या या महाविद्यालयाच्या मैदानावर खो खोच्या क्रीडा स्पर्धा झाल्या आहेत, आपल्या पश्चिम विभागीय आंतरविद्यापीठ क्रीडा स्पर्धेत आपल्या दोन्ही संघांचा परफॉर्मन्स हा उंचावताना दिसलेला आहे मित्रांनो, आणि तो अधिक उंचावावा आणि या वर्षी आपण निश्चितच प्रथम तीनात स्थान पटकावाल. सुवर्ण पदक, रौप्य पदक, ब्रॉन्झ मेडल म्हणजे कांस्य पदक हे आपण प्राप्त करावं. आता तीन पदकांची मी नावं घेतली तर आमचे सहकारी सगळे मित्र म्हणतील की तुम्ही उर्वरित दोनांची नावं घ्यायला नकोच सर, सिल्वर मेडल आणि ब्रॉन्झ मेडलचं नाव घेऊ नका, फक्त आणि फक्त गोल्ड मेडलचंच नाव घ्या. आणि तीच अपेक्षा मी आपल्याकडनं व्यक्त करतो मित्रांनो, मैत्रिणींनो, आपण निश्चितच या वर्षी काहीतरी इतिहास घडवाल, चांगली प्रगती कराल अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांकडनं व्यक्त करतो. आणि या संस्थेने, या महाविद्यालयाने, खरं तर या संस्थेचं एक वैशिष्ट्य आहे की हे समाजसेवा करत असतात, राजकारण नंतर पण आधी समाजसेवा करतात आणि त्या समाजसेवेच्या माध्यमातून असे विविध उपक्रम हे राबवत असतात. मित्रांनो, खरोखर या संस्थेला, या संस्थेचे अध्यक्ष महोदयांना, प्राचार्य महोदयांना आपण धन्यवाद देऊयात. पुनश्च एकदा मी आपल्या सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. नुकतंच या ठिकाणी चोपडा महाविद्यालयाच्या आदरणीय डॉक्टर क्रांती वाघ मॅडम यांचं आगमन झालेलं आहे. मी आदरणीय डॉक्टर प्राचार्य जयश्रीताई गावित यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते क्रांती वाघ मॅडम यांचं स्वागत करायचं आहे.
तर यानंतर आपण ज्यांचं भाषण ऐकण्यासाठी उत्सुक आहात तेच म्हणजे आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, विसरवाडी एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय श्री भरतभाऊ माणिकरावजी गावित आपणास विनंती करतो की आपण आपल्या विद्यार्थ्यांना मार्ग मार्गदर्शन करावं.
आज विसरवाडी कॉलेजच्या पटांगणामध्ये ज्या कवयित्री बहिणाबाई चौधरी आंतर उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ यांच्यात आंतर विभागीय खो खो स्पर्धा आयोजित आहेत आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात. त्याच्यात ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते डॉक्टर दिनेश भाऊ पाटील, क्रीडा संचालक, आमचे मोठे बंधू, ज्या या महाविद्यालयाच्या प्राचार्य आहेत त्या माझ्या मोठ्या भगिनी डॉक्टर जयश्रीताई गावित, माझ्याबरोबर आलेली माझी जीवनसाथी सौ संगीता गावित, या मंचावर उपस्थित असलेले या संस्थेचे ज्येष्ठ संचालक माननीय जयसिंगदादा गावित, या मंचावर उपस्थित असलेले doctor Chalse sir, doctor Pratale sir, doctor Tandale sir, प्राध्यापक शिरसाट सर, प्राध्यापक Kaji sir, doctor Das sir, doctor Rahul Thakur sir, doctor Khatkar sir आणि आताच आलेल्या आमच्या भगिनी मॅडम, प्राचार्य मॅडम, या मंचावर उपस्थित असलेले सर्व या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाअंतर्गत ज्या ज्या कॉलेजेस आहेत त्या ठिकाणी सगळ्या खेळाडू खेळाडूंना घडवणारे आमचे गुरुवर्य या कॉलेज या सार्वजनिक हायस्कूलचे प्राचार्य माननीय अहिरराव सर, उपप्राचार्य बदाणे सर, सर्व त्यांच्या विभागाचे शिक्षक बंधू भगिनी, प्राध्यापक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी.